नमस्कार. पुस्तकं आणि बरंच काही आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. वपुर्झा या पुस्तकाचं आपलं वाचन सुरू आहे. आज मी पान नंबर एक्क्याऐंशीवरचा एक पॅरा वाचणार आहे. सुरू करूयात. संसार हा व्यवहारकुशल लोकांचा प्रांत आहे दोस्त. भावना, प्रेम, माया, वात्सल्य ह्या गोंडस नावाखाली एक निराळ्या पातळीवरचा व्यवहारच संसारात थयथय नाचत असतो. नराला मादी हवी आणि मादीला नर. नर मादी कुठेही आणि कसेही एकत्र येऊ शकतात, पण आपण पशुपेक्षा निराळे आहोत असं माणसाला सिद्ध करावंसं वाटतं. मग घरकुल आलं, त्या घरकुलात एकच नर आणि एकच मादी आली आहे. मग मुलं, तीही झेपतील इतकीच. पुढे कापाकापी आहेच. त्या कापाकापीची महती संसारावर छत्र धरणाऱ्या, आडोसा देणाऱ्या भिंतींनीच बाहेरच्या अंगावर रंगवून घेतली. मुलांना ऐपतीनुसार शिकवणं हा व्यवहारच झाला. ऐपत संपली की तुझं आम्ही किती दिवस करायचं, आता स्वतःचं स्वतःच बघायला लाग. मुलगा पायावर उभा राहिला की त्याची मादी येते आणि मग खरा व्यवहार सुरू होतो. बायको कुठे जाते घर सोडून असं असलं की नर वाटेल तसा वागायला मोकळा, आणि नवरा नावाचाच नर असेल तर शारीरिक सुखापासून त्याची वंचना सुरू. संसार हा व्यवहारच नसता तर गरज संपताच म्हाताऱ्या आईवडिलांचा अनादर झाला नसता. त्यात जर घरातला नर आईवडिलांपासून प्रत्येकाचं मन सांभाळण्यासाठी धडपडणारा असला की त्याचा फक्त विदूषक होतो. कौतुकाचा वा अपेक्षित क्षणी मिळाला नाही तर नराचा वानर होतो. ह्या उलट मैत्री, तिथं व्यवहार आला की मैत्री संपलीच. मैत्री कधीही तुटू शकते, म्हणून आपण तिथे जास्त दंगामस्ती करत नाही. सुरक्षितपणाच्या भावनेसाठी आयुष्यभर कसली ना कसली किंमत मोजायला लावतो, त्याला संसार म्हणतात. भिंतीच्या बाहेर जे हिमतीने पडतात त्यांना बळकट आधार मिळू शकतात. ज्या माणसात तीही हिंमत नसते ती माणसं चार भिंतीतही न निराधारासारखी वावरतात. निव्वळ कोणता ना कोणता व्यवहार सांभाळला जातो म्हणून ते एकत्र राहिलेले आहेत. त्याशिवाय ते प्रतिष्ठित म्हणून वावरू शकतात. अशी माणसं झोकात लग्नाचे वाढदिवस साजरे करतात, हिल स्टेशनला जातात, काश्मीरी कपड्यात हिंडतात, कॅमेऱ्यावर रंगीत फोटो काढून घेतात, शिकाऱ्याचे आणि घोडेस्वाराचे सुद्धा. हे सगळं का? पशूंच्याच गरजा असून आपण पशूंपेक्षा निराळे आहोत हे दाखवण्यासाठी. तर आजचा हा पॅरा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे ऑडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.